नमस्कार. बरेच दिवस कोणती व्हिडिओ टाकली नव्हती, आज एक व्हिडिओ टाकतोय. थोडंसं लोकांना त्या गोष्टी कळाव्यात आणि त्याचं गांभीर्य कळावं म्हणून ही व्हिडिओ आहे. जंगल म्हणलं की डोळ्यासमोर गच्च झाडी येते, पण गच्च झाडे असणारच जंगल असतं का? तर नाही. मोकळे माळ हे सुद्धा एक जंगलाचा प्रकार आहे आणि मोकळे माळ एक विशिष्ट प्रकारच्या प्राण्यांना, पक्ष्यांना असतं जे गच्च झाडीच्या जंगलात राहू शकत नाही. चित्ता हा त्यातलाच प्रकार आहे. चित्ता हा गच्च झाडीत किंवा गच्च जंगलात हा राहू शकत नाही. दुसरा आपला भारतातून नामशेष होत चाललेला एक पक्षी म्हणजे माळढोक पक्षी, हा सुद्धा गर्द झाडीत किंवा गच्च जंगलात राहत नाही, तर त्याला मोकळा माळच लागतो. मोकळा माळ म्हणलं की लोकांचं त्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. मोकळा माळ आहे, त्याकडे लक्ष देत नाहीत, मग तिथं बरेच प्रकार चालत राहतात, दारू प्यायला बसणे किंवा प्लॉटिंग होणे, यामुळं त्या मोकळ्या माळावरती जी जैवविविधता नांदते एक विशिष्ट प्रकारची, ती कुठंतरी नामशेष होत चाललेली आहे. आजचा विषय आहे तो माळ सरडा म्हणजेच फॅन थ्रोटेड लिझार्ड. भारतामध्ये एकूण चौदा प्रकारचे माळ सरडे म्हणजेच फॅन थ्रोटेड लिझार्ड आढळतात. त्यामध्ये दोन उपजाती आहेत, एक म्हणजे सारडा आणि दुसरा म्हणजे सिताना. सारडामध्ये तीन मोडतात आणि सितानामध्ये अकरा मोडतात. तर कोल्हापुरामध्ये जो मिळणारा सरडा आहे फॅन थ्रोटेड लिझार्ड, त्याला सारडा डार्विनी म्हणतात. तर मित्रांनो, काय होतंय आजकाल, तर मोकळ्या माळावर दारू प्यायला बसणे, दारू प्यायला बसल्यानंतरनं तिथंच त्या बाटल्या फोडणे, त्यानंतरनं मोकळ्या माळांच्याकडे लक्ष नसल्यामुळं तिथं प्लॉटिंग होतंय, डेव्हलपमेंट होते, पण याचा फटका ह्या प्राण्यांना बसतोय. जसं डेव्हलपमेंट होते, जसं हे काही गैरप्रकार घडतात, तसंच अजून एक प्रकार वाढत चालला आहे, तो म्हणजे काही स्वयंघोषित वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्स. हे वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्स प्राण्यांचे फोटो काढायसाठी खूप प्रयत्न करतात, पाहिजे ती किंमत मोजतात, पण फोटो काढत असताना त्याच्या अधिवासाचा विचार करत नाही किंवा इतक्या मोठ्या प्रमाणात तिथं फोटो काढायला गेल्यामुळं त्या प्राण्यांच्या नैसर्गिक वावरण्याला काय धोका पोचतोय याचा विचार करत नाही. त्यांना फक्त एक आणि एक आपल्याला फोटो कसा मिळेल याचाच ते विचार करत असतात. काहीसा प्रकार हा कोल्हापुरातल्या काही ठिकाणी सुद्धा होतोय, तर त्याच्यावरच प्रकाश टाकण्यासाठी, काही लोकांचे डोळे उघडण्यासाठी आणि एक प्रजात कधी ना कधी तर ती नामशेष होण्याची शक्यता आता निर्माण झाली, ती वाचवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया की मानवी हस्तक्षेप, डेव्हलपमेंट याच्यामुळं एका छोट्याशा जीवाला काय फरक पडत चालला. तर आपण ही व्हिडिओ बघूया.
अशा या सुंदर माळसरड्याचं अस्तित्व सध्या धोक्यात आलेलं आहे, ते म्हणजेच वाढतं शहरीकरण. माळराने आता गायब होत चाललेले आहेत आणि यांचं अस्तित्व असणारे माळराने आता नाहीसे होत चाललेले आहेत. हा माळसरडा ज्या माळांवरती राहतो सध्या तिथे मोठमोठ्या मशीनने डेव्हलपमेंट चालू झालेली आहे आणि ही माळराने कमी होत चाललेली आहेत. यांचं आदिवासच सध्या नष्ट होऊन त्या आदिवासावर उंचच उंच बिल्डिंग्स, बंगले हे तयार होत आहेत. त्यामुळे त्यांचं अस्तित्व धोक्यात आले आहे. तर काही माळरानांवरती सध्या प्लॉटिंग चालू आहे, म्हणजेच भविष्यात या ठिकाणीसुद्धा मोठमोठ्या बिल्डिंग्स आणि मोठमोठे बंगले तयार होणार. त्याचबरोबर अशा माळरानांवरती काही राजे महाराजे येऊन आपली संपत्ती सोडत चाललेले आहेत. या ठिकाणी दारू पिताना त्याच बाटल्या तिथे फोडून टाकल्या जातात आणि त्यांचा अनमोल असा खजिना ह्या माळरानांवर सर्वत्र पसरलेला आढळतो. या खजिन्यामुळे या लहानशा जीवाच्या जीवालासुद्धा धोका होतो. जिकडे जाईल तिकडे ह्या काचेच्या बाटल्या, प्लॅस्टिक हे पसरत चाललेलं आहे आणि यामुळे या माळसरड्याचं जगणंच मुश्किल झालेलं आहे. सध्याच्या या दिवसामध्ये मादी ही नरासोबतच आपल्याला दिसून येते आणि नर तिच्यासोबतच तिचं रक्षण करण्यासाठी कायम सोबत असतो. एप्रिल मे या दरम्यान मादीच्या पोटामध्ये अंडी राहतात आणि मादी ही नराची पाठ सोडत नाही. नर एखाद्या उंच ठिकाणी बसून आपल्या प्रदेशावर पूर्णपणे लक्ष ठेवून असतो. जर त्याला एखाद्या वेळेस कोणत्याही दुसऱ्या नरापासून धोका वाटला तर तो ताबडतोब आपल्या उंच ठिकाणी जाऊन त्या दुसऱ्या नराला इशारा देण्यासाठी आपल्या गळ्याखाली असणारा सुंदर असा तो पंखा बाहेर काढून एक प्रकारचा त्याला इशाराच देत असतो. तर मित्रांनो, अशा या सुंदर अशा लहानशा जीवाला आपण जपलं पाहिजे, जगवलं पाहिजे. माळरानेसुद्धा एक प्रकारचं जंगलच आहे हे समजलं पाहिजे.